बुलढाण्यात पार पडला सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांचा नागरिक सत्कार. पीपल्स एज्युकेशन सोसायटीला 500 कोटीचा निधी वर्ग केल्याने ठिकठिकाणी होतोय सत्कार. छत्रपती संभाजीनगर येथील पीपल्स एज्युकेशन सोसायटीला विविध विकास कामांसाठी 500 कोटीचा निधी वर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे समाजासह आजी माजी विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्यामुळे कृतज्ञतेच्या भावनेतून सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचा राज्यभरात ठिकठिकाणी सत्कार केला जात आहे. आमदार संजय गायकवाड आणि स्नेहल भंडारे यांच्या पुढाकारातून बुलढाणामध्ये मंत्री संजय शिरसाट यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा करण्यात आला. यावेळी शिवसेनेच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह समाज बांधव व मिलिंद कॉलेजचे आजी माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान पुस्तकप्रेमींसाठी बार्टीमार्फत अत्यल्प दरात पुस्तकाची विक्री करण्यात आली. सोबतच समाज कल्याण विभागामार्फत लाभार्थ्यांना वाहनांचे वितरण करण्यात आले.
दौऱ्याचं प्रायोजन काय? सर, आजच्या बुलढाणा दौऱ्याचं प्रायोजन काय?
महायुतीने गेल्या 15 दिवसापूर्वी कॅबिनेटमध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. पीपल एज्युकेशन सोसायटीला 500 कोटी रुपये हा निधी वर्ग केला. त्यामुळं समाजामध्ये एक वेगळं आनंदाचं वातावरण आहे आणि प्रत्येकाला वाटतं की या सरकारने आमच्यासाठी भरीव मदत केली आणि त्या खात्याचा मंत्री म्हणून मला या ठिकाणी ते निमंत्रण त्यांनी केलं होतं. एक सत्कार करण्याचा आणि शासनाचे आभार मानण्याचा हा तो कार्यक्रम आज त्यांनी आयोजित केला होता, म्हणून त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो.